नमस्कार, मी बाळासाहेब बाजीराव बंडलकर, आरोग्य सहाय्यक, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा. आज आपण इथं थोडी पत्रकार परिषद घेण्यामागचं उद्दिष्ट आहे की आपण 10 तारखेपासून जिल्हा परिषद पुणे तसेच महाराष्ट्र शासनामार्फत आपण जापनीज मेंदूज्वर नावाची लस आपण लॉन्च करत आहोत. तर ते लस 1 ते 15 वर्षाच्या मुलांना द्यावायची आहे आणि त्याची म्हणजे कधी द्यायची, कशी द्यायची ह्या पद्धतीची माहिती तसेच सर्व सविस्तर माहिती आमचे तालुका वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विक्रम काळे सर आपल्याला सविस्तरमध्ये देतील. तरी ही माहिती व्यवस्थित ऐकून ही लोकांना आम्ही असं आव्हान करतो की आपण आपल्या मुलांना जेईची लसीकरण म्हणजे जापनीज मेंदूची लस देऊन त्याचे फायदे काय, तोटे काय हे सविस्तर डॉक्टर काळे सर सांगतील. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम काळे, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती पुरंदर. आज आपण जापनीज Encephalitis, जापनीज मेंदूज्वर या लसीविषयी आपण माहिती घेणार आहोत. आता खरं सांगायचं म्हणजे जापनीज Encephalitis हा एक विषाणूजन्य आजार आहे आणि हा जो विषाणू आहे तर तो डासांमार्फत पसरतो. क्युलेक्स नावाचे जे डास आहेत तर ते पाणथळ जागेमध्ये राहतात. म्हणजे ज्या ठिकाणी भात शेती आहे किंवा ज्या ठिकाणी डुकरं आहेत किंवा जे पाणथळ पक्षी आहेत तर ते त्याचे वाहक आहेत, ते त्यांच्या शरीरात असतात आणि त्याला जर ते क्युलेक्सचे डास चावले आणि निरोगी व्यक्ती 1 ते 15 वर्षाचे बालकाला जर हे डास चावले तर ह्या लोकांमध्ये प्रतिकार क्षमता कमी असते, त्यामुळे ह्या व्यक्तींमध्ये हा आजार होण्याचे चान्सेस जास्त आहेत. या ठिकाणी हा डास जर चावला तर ताप, फ्लूसारखी लक्षणं दिसतात आणि त्यानंतर पेशंटला झटके येऊन जापनीज मेंदूज्वरासारखी लक्षणे दिसतात. तर ह्यामध्ये मॉर्टॅलिटी रेट खूपच हाय आहे, कारण याच्यामध्ये मृत्यू येण्याची शक्यता जास्त आहे आणि जे लोक मरण पावत नाहीत त्यासुद्धा 30% लोकांमध्ये कायमस्वरूपाचं अपंगत्व येऊ शकतं. आता ह्याच्यावर आजार झाल्यानंतर उपचार करणं ही थोडीशी अवघड गोष्ट आहे, त्याच्यामुळं तो आजार होऊ नये याच्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना महत्त्वाच्या आहेत. तर त्याच्यामध्ये पहिली जी योजना आहे तर त्याच्यामध्ये लार्वल कंट्रोल म्हणतात. तर त्याच्यामध्ये जे काय क्युलेक्स जातीचे जे डास आहेत तर त्याची जी अंडी आहेत तर ती नष्ट करणे. ज्या ठिकाणी पाणथळ जागा आहे तर त्या ठिकाणी आमच्या आरोग्य कर्मचारी भेट देतात. ज्या ठिकाणी डासांची अंडी असतील तर अशा ठिकाणी तेलाचा तवंग पसरणे किंवा बाकीचे जे डास प्रतिबंधक योजना आहेत तर त्या ठिकाणी राबवून डास होणार नाहीत यासाठीचे प्रयत्न केले जातात. त्यानंतर दुसरे जी आहे त्याच्यामध्ये पर्सनल प्रोटेक्शन. पर्सनल प्रोटेक्शन म्हणजे डास चावू नयेत म्हणून मच्छरदाणीचा वापर करणे किंवा जे काय ओडोमॉससारखे जे काय मॉस्किटो रिपेलंट आहेत तर ते लावणे शरीराला, असा एक त्याच्यामध्ये उपचार आहे. आणि तिसरा जो आहे तर तो ड्राय डे, त्याच्यामध्ये आपण कोरडा दिवस पाळून जे काय डासांचं जे काय जननचक्र आहे तर ते आपण खंडित करतो. आणि चौथा जो उपाय आहे तर त्याच्यामध्ये आपण हे लसीकरण करणे, त्याच्यामध्ये लसीकरण करून आपण समाजामध्ये त्याची जे काही प्रतिकारशक्ती आहे तर ती वाढवतो. तर अशा पद्धतीचे उपाय त्याच्यामध्ये आहेत. तर सर्वप्रथम आपण आता शासनाने असं ठरवलं आहे की आपण पुणे जिल्ह्यामध्ये 1 ते 15 वयोगटातली जी काही मुलं आहेत तर त्यांना आपण लसीकरण करणार आहोत. हेच लसीकरण पूर्ण झाल्यानंतर आपला जो राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रम आहे तर त्यामध्ये आपण ही लस 9 महिने ते 12 महिने त्याच्यामध्ये म्हणजे आपण MR लसीचा पहिला डोस देतो तर त्या डोसबरोबर ही लस देणार आहोत. आणि 16 महिने ते 24 महिने ज्याच्यामध्ये MRचा आपण सेकंड डोस देतो किंवा बूस्टर देतो तर त्याच्याबरोबर आपण ही लस दुसरा डोस देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे लसीकरण महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यात पुणे जिल्ह्यामध्ये आपण चालू करणार आहोत. आता महाराष्ट्रामध्ये जवळपास 13 जिल्ह्यांमध्ये हे लसीकरण चालू आहे आणि आता सध्या पुणे, रायगड आणि परभणी या 3 जिल्ह्यांमध्ये ही मोहीम आता चालू होत आहे. आणि पुणे जिल्ह्यात आपण 10 तारखेपासून ही मोहीम चालू करत आहोत. आता ह्या लसीविषयी काही गैरसमज असतील किंवा त्याबद्दल अधिक माहिती लोकांना माहिती व्हावी यासाठीची ही आज पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मोठ्या मुलांना सुरुवातीला लस देणार आहोत. लस दिल्यानंतर एकतर पहिली गोष्ट म्हणजे आपण 2 वर्षाच्या पुढची जी मुलं आहेत त्यांना आपण डाव्या दंडावर लस देणार आहोत. त्यानंतर 2 वर्षाच्या आतली मुलं जी आहेत त्यांना आपण डाव्या मांडीवर लस देणार आहोत. आता ह्याचा जो डोस आहे तर तो 0.5 mlचा आहे आणि आपण ती स्नायूमध्ये लस देणार आहोत. आता ही लस आपण शासनाकडनं आलेली आहे तर त्याला आपण कोल्ड चेन व्यवस्थित मेंटेन केलेली आहे. 2 ते 8 डिग्री सेंटीग्रेडला आपण ही लस ठेवतो आणि अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेली जी लस आहे याच्यामध्ये आता ही किल्ड वॅक्सिन आहे, म्हणजे याच्यामध्ये मेलेले जंतू आहेत मृत स्वरूपाचे आणि हे आपण एका वायलमध्ये 5 डोस असतात. तर अशा पद्धतीने आपण शालेय लसीकरण पहिल्यांदा पूर्ण करतो आहे आणि त्यानंतर आपण पुढचं लसीकरण शासनाच्या आदेशानुसार चालू करणार आहोत.
तर ह्या लसीमुळं दिल्यानंतर किरकोळ स्वरूपाचे दुष्परिणाम म्हणजे त्या ठिकाणी किरकोळ स्वरूपाची सूज येणे किंवा दुखणे किंवा काही जणांना किरकोळ स्वरूपाचा ताप येणे अशा स्वरूपाचे होऊ शकतात. याच्यापेक्षा जास्त काही मोठे दुष्परिणाम ह्या लसीचे नाही आहेत. तर ही लस सगळ्यांनी आपल्या मुलांना 1 ते 15 वयोगटातली जी मुलं आहेत तर सगळ्यांनी लस देऊन घ्यावी असं एक आव्हान या ठिकाणी मी तालुका आरोग्य अधिकारी म्हणून आपणा सर्वांना करत आहे. आणि पुरंदर तालुक्यामध्ये ग्रामीण भागात आपण जवळपास 44,525 म्हणजे जवळपास 45,000 मुलांना ही लसीकरण या महिना अखेरपर्यंत आपण पूर्ण करणार आहोत. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर नरेश बागुल, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र निरा शिवतक्रार. आपल्या इथे सोमवारपासून म्हणजेच 10 तारखेपासून आपण जॅपनीज Encephalitis व्हॅक्सिन म्हणजेच JE vaccine, जी मेंदू ज्वरावरती उपचारात्मक आहे, प्रतिबंधात्मक आहे, ते आपण देणार आहोत. तर यासाठी 1 ते 1 वर्षापासून तर 15 वर्षापर्यंत जेवढी बालकं आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, सगळ्यांना आपण ते देणार आहोत. तर सगळ्यांनी ती लस घ्यावी, कोणी ते चुकवू नये. जर तुम्ही अगोदर घेतली असेल, दिली असेल बालकाला लस, तर परत ती घेण्याची आवश्यकता नाही आहे. पण तसं तुम्हाला माहीत पाहिजे की ती जॅपनीज एन्केफलायटिसचीच लस होती जी लहानपणी दिलेली आहे. तेवढं ती खात्री करून घेणे आणि मग आणि ती लस जर घेतली नसेल, ती लस आपण घेतली पाहिजे. तर ती लस घ्यावी अशी मी आपणा सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
संदर्भात माहिती देण्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी तसेच वैद्यकीय अधिकारी तसंच सर्व आरोग्य कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहिलेत. तर बऱ्यापैकी सरांनी या ठिकाणी माहिती दिलेलीच आहे. मी फक्त सर्व नागरिकांना आव्हान करतो की आपल्या लाभार्थ्याला JE ह्या प्राणघातक आजारापासून संरक्षण करण्यासाठी प्रतिबंधात्मक योजना म्हणून 10 तारखेनंतर सोमवारनंतर लसीकरण 1 ते 15 वर्ष वयोगटातील बालकांना दिलं जाणार आहे. तरी सर्वांनी सहकार्य करावे आणि लस घ्यावी. धन्यवाद.